राम राम भावानो बहिणीनो, काय भानगडी?
काय भानगड आहे आता, शेतकऱ्याच आहे. पाणी भरायला आलोय रानात घासाला. हे बा पाणी चालू आहे, हे काय इकडं पाणी चालू आहे.
कुठं आहे पाणी चालू?
आता घासाच्या पट्टीला पाणी लावलं, मग आलं इथं पट्टी बरोबर बसले इथं.
हा हा,
हे बघा अंगावर घेऊन घेऊन बसले मस्त.
तू पाणी भरू राहिली का पाहू राहिली?
हम्म.
पाणी कोण भरू राहिलं?
अहो म्हणजे आम्ही दोघं आलेलो आहे नाना मी.
कुठे आहे नाना?
नाना का नाना ते तिकडे गेलेले.
<laughs> आणि मग हे कोण बोलत आहे?
हा <laughs> अहो नाना लांबून बोलू राहिले.
<laughs> लांबून.
हा आता नाना तिकडे पाणी पाहिले.
मग कॅमेरा कोणा धरलेला आहे?
हा मुलगा आलेला आहे संग.
कॅमेरा कुठे?
हा मुलगा पण आलेला आहे संग. काय आता तुम्ही चेष्टा करू राहिले बाई, आज कुठं राहत असतं का हो?
<laughs> अरे खरं खरं सांग.
आम्ही दोघ जण आलेलो आहे.
हां हां
मी बसलेली फक्त, मी फक्त सोबत आले त्यांच्या, आणि ते पाणी पाहू राहिले.
हां हा का?
हा ते म्हणले ते मी एकटंच जातो, पण म्हणलं नका नका इकडं बिबट्याचं भेव आहे, नको म्हणलं मी येते म्हणलं बरं आता संग बोलू चालू आलो.
अहो हं. मग तुम्हाला का हो?
हम्म.
अं, नानी तुम्हाला भीती नाही वाटत का?
हा नाही.
आता रात्रीचा दीड वाजलाय, आता एक दीड वाजला असेल, एक वाजलाय आता.
हा हा हा
थांबा, किती वाजले पाच? हा साडेबारा एक वाजता, साडेबाराला तर लाईट आली, आता एक वाजत आलाय.
हा हा.
मग तुम्हाला भीती नाही वाटत का?
काय भ्यायचं तरी आपल्या वावरात, काय भ्यायचं आहे? बिबट्याचं भेव आहे, पण मग काय भ्यायचं तरी आपल्या वावरात?
हं,
दुसरा नाही कायचं भेव बर का भावांनो बहिणींनो, फक्त बिबट्याचं जास्त भेव वाटत.
हं. मग बिबट्यासाठी तुम्ही काय हत्यार काय आणेल सोबत?
हे असं बा मी कोयता आणले अन तुमच्या नानानं काठी आणली.
हं. कुठे काय?
हे बघा हे बघा काठी.
हां, अरे
आता हं असं हत्यार आणले आम्ही संग.
हा का?
हा
अरे पण शेतकऱ्याचं जीवन लय अवघड आहे ना.
अहो मग आता बा शेतकरी म्हणल्यावर असं काम करावंच लागत, आणि त्याच्यात ते आनंद मानून घ्यायचा राहतो.
हम्म.
आम्ही आनंदानं करतो काम.
अरे हा, पण मग आता समजा एवढं कष्ट करायचं, सगळं करायचं आणि अं, तरी परत समजा माल पिकवला बिकवला तरी व्यापाऱ्याच्या भरोश्यावर राहायचं, सरकार काय हमी भाव देतं त्याच्या भरोश्यावर राहायचं.
हा हा आवा
काय शेतकऱ्याचं जीवन आहे बरं तसं पाहिलं तर.
मग आता काय करता, लोकांच्या जीवावर अवलंबून राहिलं म्हणजे काय झालं ना, ते आपण कष्ट करून पिकवायचं आणि व्यापाऱ्याने यायचं मस्त पैकी गाडीवर बसून, असं झालं तुमच्या मालाला कलर नाही, अमकं नाही तमकं नाही, काहीतरी शायनिंग मध्ये बोलायचं आणि जायचं निघून, बेभावात मागायची आणि जायचं निघून.
हं. अरे मग बरोबर आहे ना.
हा हा
असं आहे, शेतकऱ्याला आहे का पिकवता येतं, विकता येत नाही ना.
हा. अहो सगळ्या गोष्टी मान्य आहे तुम्ही म्हणता ते, पण मग असं आहे ना.
आता सरळ सरळ सोप्या सोप्या गोष्टी आहे.
हा
आपल्याकडून एकदम प्युअर कोरं दूध काय भाव घेते?
हा
सत्तावीस अठ्ठावीस रुपये.
हा
आणि डेअरीवाले काय भाव आहे किती पुढं पुढं तू आता समजा आपल्या ह्याच्यातलेच शहरातले बहीण भाऊ आहे आपलेवाले, त्यांनाच काय भाव दूध आहे माहिती आहे का तुला?
हा हा. काय भाव आहे?
सत्तर रुपये लिटर.
बाबा बाबा बाबा, म्हणजे आपल्याला किती बसत.
ते बी पॅकिंग करून, म्हणजे त्याच्यातली मलाई काढून घेतलेली राहतं, सगळं जेवढं कॅल्शियम बिल्शियम सगळं काढून घेतात आणि मग सत्तर ऐंशी रुपये लिटरनं खाली दूध विकीत आणि आपल्याकडून काय भाव घेतात?
हं हा हा. सत्तावीस अठ्ठावीस.
सत्तावीस अठ्ठावीस. मग
चांगले बाजार होते हो दुधाचे, पण एवढ्या ह्याच्यात काय केलं काय परत रा म्हणजे शेतकऱ्याला कुणी कोणतरी मारणीच घालायचं आहे ना.
सगळं आहे ना, मग मारणी घालायचं.
हा.
मग शेतकऱ्याला काय आहे? शेतकऱ्याचं काहीच नाही ना.
अहो हा, पण मग शेतकऱ्याला पण परवडलं पाहिजे ना. अहो रात्री रुत्री आता बघा एवढा टाइम झालाय, पण रात्रीची लाईट ना सरकार पहा मग तुम्ही.
हा, आणि मग आणि हा बाय आ
हा, रात्रीची लाईट दिली शेतकऱ्याला, बिबट्याचं बिबट्याचं भेव विचू काट्याचं.
बिबटे आहे, इचुकाटे आहे, साप सुप निघते.
हा हा. अन मग आणि ते घास वाळून जाईन म्हणून शेतकरी राजा येतोच हे असं आपल्यासारखं.
हा, यावंच लागत त्याला. काय करीन मग, नाही येऊन काय करीन?
हा, नको बाई, आपल्या गायांना चारा निघला पाहिजे, घास वाळला नाही पाहिजे. तोवर लोक पाणी तोवर लोक घ्या हे करून चाऱ्याला पाणी भरून.
हम्म. एक तर यावर्षी हवामान खात्यावाल्यांनी फसवलं, पाऊसच नाही.
हा, फसवलं तर अहो आता त्यांनी तर लय फसवलं हो, त्यांनी तर लय फसवलं.
आणि त्याच्यात आता परत हां, आता मग आता काय, पण मग आता कसं आहे माहिती आहे का,
हम्म. काय करता, असं आहे ना. आता शेतकऱ्याला राजा, शेतकऱ्याचं कसं राहतं त्याला.
आणि शेतकऱ्याला नाव लय भारी देईल त्यांनी माहिती आहे का, बळीराजा.
काय बळीराजा आहे ना मग त्यो त्यो हा.
बळी दिला जातो ना त्याचा कायम, म्हणून फक्त राजा नाव दिलं त्याला आणि बळीराजा.
अहो मग आता काय. हम्म.
आणि कायम बळी घेते.
बळी घेते ना मग ते कायम शेतकऱ्याला. हम्म.
आणि इंग्रजीमध्ये शेतकऱ्याला काय म्हणते माहिती आहे का तुला?
काय?
फार्मर.
अयो.
फार्मर म्हणजे काय, जो फार मरतो तो फार्मर.
हं. मग मरतोच ना शेतकरी, नाही त्याच शेताला मा मालाला भाव भेटला किंवा शेत आता या असं यंदा पाऊस नाही झाला तर.
मग काय, अरे आता पाय, काल परवापासून आंदोलनं चालू आहेत का जुनी पेन्शन योजना लागू करा.
हां. हां.
मग माझं काय म्हणणं आहे माहिती आहे का, यांना पेन्शन लागती ना या नोकरीवाल्यांना, अरे शेतकऱ्याला पेन्शन द्या ना तुम्ही.
हं. हां.
वयाचे साठ वर्ष झाले का शेतकऱ्याचे, शेतकऱ्याला सुद्धा पेन्शन भेटलीच पाहिजे ना,
अहो मी तर या मताची, शेतकरी पन्नासच्या पुढं निघला का, पंचेचाळीस पन्नासच्या पुढं निघला का त्याला पेन्शन चालू करायला पाहिजे.
त्याला पेन्शन दिली पाहिजे, त्याचा विमा काढला विमा काढला पाहिजे.
हां, दिलीच पाहिजे.
हां, वन्य प्राण्यापासून धोका आहे त्याला, त्याचा त्याच्यापासून का वाचण्यासाठी पण त्याला काहीतरी दिलं पाहिजे का नाही?
सगळ्या गोष्टी या शेतकऱ्याला भेटायला पाहिजे. संरक्षण करा ना तुम्ही शेतकऱ्याला, करा ना मदत.
बरोबर आहे की नाही? आणि कंपन्यावाल्यांना दिवसा लाईट भेटती आणि त्यांच्या त्या कामगारांना अकरा ते पाचच ड्युटी लागती.
हं. हा भेटते ना. हा,
आणि शेतकऱ्याचं कसं आहे, रात्रीचं रात्रीची लाईट भेटती अकरा ते पाच नाही, चोवीस तास सातही दिवस ट्वेंटी फोर बाय सेवन त्यांना फक्त लढत राहायचं आणि रडत राहायचं.
लगे रो कधी पण लगे रो फक्त कधी पण. हा हा. लढत मग आता काय करणार आहे तेव्हा ते नाही चला काही कधी ना घ्या काम करून, असं आहे ना.
असं आहे ना. शेतकऱ्याला कुठं त्याच्या पुरीचे लग्न करायचे का, शेतकऱ्याला बायकोला दागिने घ्यायचे का, काय करायचं काय?
<coughs> शेतकऱ्याला कसली अपेक्षा हो, फक्त हे चांगले मोठे मोठे माणसं आहे.
हम्म. आता तुम्ही विचार करा भावांनो बहिणींनो, रात्रीचं बारा एक वाजलाय, आता एक सव्वा झाला.
हम्म.
हां, एवढ्या अंधारात येऊन झोप, सगळे अख्खं जग झोपलं असं आता, बरोबर आहे की नाही?
हा झोपला.
अख्खे लोक झोपले, फक्त जागा कोण आहे? शेतकरी.
हा आपल्यासारखे असे किती काय असते ना हो शेतकरीच बर का पण.
मग फक्त शेतकरीच ना, कंपनीवाले बर त्याच्यातले त्याच्यात बी परत आता समजा एखादा दुकानदार आहे, त्याच्या मालाची किंमत तो सांगू शकतो.
हा आता त्यांना गरज आहे ना मालाला पाणी भरायची. हम्म. हा
तो म्हणन का बाबा नाही नाही बिस्किट पुडा पाच रुपयाला शिकणार, हं?
हा हम्म हम्म
ही गाडी हे मोटरसायकल येतोय मागं उभी, तो काय म्हणणार ही गाडी माझी ऐंशी हजार रुपयालाच गेली पाहिजे.
हा हा
तसं शेतकऱ्याचं नाही ना, शेतकऱ्याच्या मालाची किंमत ठरवायला शेतकऱ्याला अधिकार नाही ना.
शेतकऱ्याला अधिकार नाही ना यो सरकार असे आहे ना, हमी हमी भाव बांधून देत नाही ना शेतकऱ्याच्या मालाला.
हमी भाव तर लगेच नाही भेटत रे, लगेच नाही भेटत.
हा ते नाही बांधून द्यायला पाहिजे. शेतकरी राजा आज कष्ट करून
आता भावांनो बहिणींनो तुम्ही विचार करा. आता हवा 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 इथं आपली सगळी मका आहे बरं का, इथं पलीकडं तुम्हाला दाखवू का जवळ जाऊन? हवा हवा इथं मका दिसती, दिसली का तुम्हाला? हा इकडं मका आहे, याच्या पलीकडून ऊस आहे, इथं गिन्नी गवत आहे, आणि हवा इथं वड आहे. हां ही चुकाट्याचं भेव आहे का नाही मला सांगा तुम्ही. आणि इकडं कोण आहे? आणि त्या तिकडं लाईट दिसते का तुम्हाला? तिकडं आपलं घर आहे. आणि मग आम्हीच दोघं नवरा बायको इथं इचू काट्याचं बसलेलो आहे. मग आम्हाला काही भीती आहे का नाही हो? हां आम्ही काय जनावर आहे का काय आहे? माणसाला भीती वाटतीच ना. पण आता शेतकरी जीवन आहे ना, आता म्हणजे आम्हाला असं वाटतं बुवा का शेतकरी म्हणून जन्म घेतला आम्ही, आता लय मोठं नुकसान झालं आमचं, लय पाप केलं आम्ही काहीतरी, म्हणून आम्ही शेतकरी म्हणून आलो काय असं.
वाटती मग आता काय. हं. ते नाही का जुने लोक म्हणते मागच्या जन्मात काहीतरी पाप केलेलं राहतं ना, म्हणून असं कोणी कोणी पुण्य केलेलं राहतं, मग त्याला लई चांगलं त्याच्यावर राहतं.
हम्म
हं तसंच नाही.
हा मग आता तसंच वाटत ना मला, तर तसंच वाटतं बुवा आपण काहीतरी पाप केलं लय मोठं.
हं. हा हा
धर लाईट धर, पाईप माग ओढीतो धर.
हं, वडा मग माग धरला का? जपून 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 हळूच अंगावर पाणी नका उडून देऊ.
हा ना थंडी वाज.
थंडी लई. हा
मग आता काय करता?
थंडी लई.
तर भावांनो बहिणींनो असं आमचं रात्रीचं काम चालू आहे आता.
हा
शेतकरी म्हणून जन्माला घेतलो आलो आम्ही, आमचं पाप आहे काहीतरी.
मग आता काय करता?
हा आणि लोक म्हणते का हा देश कृषीप्रधान आहे आणि एक दिवस शेतकऱ्याचं येणार आहे.
हा
आता कधी येणार आहे? आमची आम्ही मसनवाट्यात गेल्यावर येतो का काय काय माहिती आता. हम्म बरोबर आहे की नाही?
कायच काय खरंय हो, काहीच देत नाही सरकार शेतकऱ्याला, तर काहीच देत नाही.
नाही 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 कुणीच देत नाही रे, कुणीच देत नाही आपल्याला.
हं हा कोणीच नाही शेतकऱ्याला, सरकार नाही, कोणीच नाही, कोणीच नाही. काय करता? अन बरं शेतकऱ्याला यंदा असं चौकून मारलं ना, निसर्गानं सुद्धा साथ दिली नाही हो. हा निसर्गानं सुद्धा साथ दिली नाही.
निसर्गानं नाही दिली आणि कोणाच नाही दिली रे. चला जाऊ द्या भावानो बहिणीनो, असं आमचं शेतकरी जीवन आहे.
हं? हा मग पहा आता कस काय.
हम्म. काय वाटतं तुम्हाला नक्की सांगा रे.
हा
आणि आमचे व्हिडिओ पाहत राहा.
हा, नक्की सांगा कमेंटमध्ये बरं का.
सगळ्यांना हां, सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
जय किसान, राम राम.
राम राम.